घटना झालेली होता.
काल रात्री आमच्याकडे एक आडगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 223/2025 137(2) म्हणजे जुना IPCनुसार 363 म्हणजे लहान मुलांचं अपहरण, ज्यावेळेला 18 वर्षाखालील मुलांचं जे मिळून येत नसतील तर अपहरणाचा गुन्हा दाखल होतो. त्याप्रमाणे बिडी कामगार नगरमधील 3 मुलं साई उगले, साई जाधव आणि साई गरड यांचा अनुक्रमे वय 13 आणि 14 वर्षाची मुलं आहेत. ही काल सकाळी घरातून बाहेर पडले, ते दुपारनंतरही घरी नाही आले. त्यामुळे त्यांच्या आईवडिलांनी बराच आसपासच्या परिसरामध्ये शोध घेतला, तरीही ती मिळून न आल्यामुळे रात्री येऊन त्यांनी आमच्याकडे FIR दाखल केली होती. त्या अनुषंगानं त्यांना संशय होता की तिथे कन्स्ट्रक्शन साईट चालू आहे, तर त्या ठिकाणी बघावं. तर सकाळी जाऊन आमचे कॉन्स्टेबल त्या ठिकाणी बघितलं असता त्या ठिकाणी चप्पल आणि त्या 3 मुलांचे कपडे दिसून आले. त्यानंतर आईवडिलांना तिथे येऊन व्हेरीफाय केले असता ती कपडे त्या मुलांचीच आहे. ज्यावेळेला हे झालं, कन्फर्म झालं, त्यानंतर अग्निशामक दलाकडून त्या बॉडी आम्ही सदरच्या साईटवर एक 10-15 फुटाचा खड्डा केलेला आहे. पावसामुळे तिथं खूप पाणी साठलं होतं आणि ही मुलं त्या ठिकाणी पोहायच्या दृष्टीने गेलेली आहेत आणि त्या ठिकाणी ती मयत झालेली आहेत. तर या ठिकाणी ते जी साईट होती ती साईटचे जे काही ओनर आहेत विजय शेखलिया आणि त्यांचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे आकाश गायकवाड, या दोघांना ताब्यात घेतलेला आहे. या दोघांना अरेस्ट करत आहे आणि कालच्या ह्याच्यामध्येच आम्ही कलमवाढ करत आहोत सदोष मनुष्यवधाचं, म्हणजे पहिलं 304 आताचं 105 हे कलम आम्ही ॲड करून पुढचा तपास करीत आहोत.
कुटुंबियांकडनं आंदोलन केलं जात होतं, आक्रमक पवित्रा घेतला होता. काय नेमकी मागणी होती, काय आपण त्यांचं हे केलं?
बीडी कामगार नगरमधले सगळे जे काही ह्यांचे नातेवाईक आहेत यांनी मिरची हॉटेलजवळ आंदोलन केलं होतं, रस्ता रोको केला होतं की ज्याच्यामध्ये बिल्डरला तात्काळ अटक करून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही लगेच बिल्डरला तात्काळ अटक केलेली आहे आणि कॉन्ट्रॅक्टरलाही अटक केलेली आहे आणि पुढची कारवाई आमची चालू आहे.
ओके.